नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये डेली वेअर लाईट वेट मंगळसूत्राचे डिझाईन्स पाहणार आहोत. जर तुम्हीसुद्धा तुमच्यासाठी नवीन मंगळसूत्र घेणार असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि ब्युटिफुल डिझाईनचे मंगळसूत्र घेऊन आलेले आहे, जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. मैत्रिणींनो, डेली यूजसाठी 8 ग्रॅम, 10 ग्रॅम, 12 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र घेऊ शकता. अगदी 8 ग्रॅमपासून तुम्हाला हवे ते डिझाईन्स बनवून घेता येतात. डेली यूजसाठी जर तुम्ही असे लाईट वेट आणि फॅन्सी मंगळसूत्र यूज केलात तर तितकेच मॉडर्न आणि स्टायलिश दिसाल. सध्या साड्यांप्रमाणे मंगळसूत्रामध्ये सुद्धा अतिशय सुंदर सुंदर व्हरायटीज पाहायला मिळतात. अगदी पॅन्डेंट मंगळसूत्र, बॉल मंगळसूत्र, तसेच तुम्हाला वाटी मंगळसूत्र हवे असेल तर असे फॅन्सी वाटी मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. सध्या मंगळसूत्रामध्ये सिंगल लाईन्सपासून 2 लाईन, 3 लाईन्स असे वेगवेगळ्या लेअरमध्ये सुद्धा मंगळसूत्र पाहायला मिळतात. असे मंगळसूत्र तुम्ही डेली यूजसाठी वापरू शकता. ट्रेंडी आणि फॅन्सी डिझाईन्स हवे असेल तर असे ब्युटिफुल नाजूक मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. ह्यामध्ये कमीत कमी ब्लॅक बीड्स आहेत आणि जर तुम्हाला जास्त ब्लॅक बीड्स हवे असेल तर असे 3 लाईन्समध्ये बनवून घेऊ शकता. चेन पॅटर्नमध्ये असे मंगळसूत्रसुद्धा खूपच छान दिसतात. तसेच सध्या हे युनिक डिझाईनचे मंगळसूत्र आलेले आहेत, जे घातल्यावर तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतील. तुमचे डेली यूजचे मंगळसूत्र जितके लाईट वेट आणि फॅन्सी असेल ना, तितकेच तुम्ही मॉडर्न आणि स्टायलिश दिसाल. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले ब्युटिफुल मंगळसूत्राचे डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.